डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. अशोक काका उदावंत यांचं 1 ग्रॅम सोन्याच्या दागिन्यांचं दालन महाराष्ट्रामध्ये अल्पावधीतच लोकप्रिय झालंय. तर आता AS ज्वेलर्सच्या वतीनं 1 ग्रॅम सोन्याच्या बांगड्यांचं लॉन्चिंग केलं गेलं. महिलांच्या हस्ते असंख्य डिझाईनच्या आकर्षक बांगड्यांचं लॉन्चिंग झालं. महिलांसाठी कायम वापरातील या बांगड्या असंख्य व्हरायटीमध्ये अशोक काका उदावंत यांनी स्वतः तयार केल्यात. महिला या बांगड्यांचा स्वतः व्यवसाय देखील करू शकतील. आपल्या दुकानामध्ये त्यांची विक्रीही करता येईल. त्यांना या बांगड्या होलसेल दरामध्ये खरेदी करता येतील, अशी माहिती अशोक काका उदावंत यांनी दिली.
Ashok Kaka jewellers, Sangamner bus stand, 1 gram gold. आज या ठिकाणी आम्ही डेली यूजसाठी चालणाऱ्या बँगल्स म्हणजे कंगन, बांगड्या याचं एक नवीन प्रोडक्शन तयार केलेलं आहे, ज्या की बँगल्स महिलांना डेली यूजसाठी देखील चालणार आहेत आणि त्याच्या अतिशय सुबक आणि आकर्षक अशा डिझाईन्स सर्वसामान्य महिलांना देखील परवडतील अशा 300 ते 400 रुपये रेंजच्या बँगल्स, बांगड्या आम्ही या ठिकाणी स्वनिर्मित उत्पादन त्याचं या ठिकाणी केलेलं आहे. आणि हुबेहूब सोन्यासारखं फिनिशिंग असलेल्या या ज्या बँगल्स आहेत त्या आम्ही इथून पुढच्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये वितरित करत आहोत. आणि या माध्यमातून या आम्ही तयार केलेल्या बांगड्या एक रोजगाराची संधी देखील महिलांना, व्यावसायिकांना निर्माण होणार आहे. आणि या बांगड्या ज्या आहेत त्या घरगुती व्यवसाय करणाऱ्या महिला किंवा इतर व्यवसाय काही करत असतील महिलांशी निगडीत तर त्या देखील या विक्रीसाठी ठेवू शकतात, व्यवसाय देखील या विक्रीसाठी ठेवू शकतात. या सर्व दागिन्यांमध्ये ज्या आमच्याकडं 50,000हून अधिक डिझाईन्स आहेत 1 ग्रॅम गोल्डमध्ये, म्हणजे सोन्याचं प्लेटिंग केलेले सर्व अतिशय सोन्यासारखे दिसणारे दागिने, त्याचं जे उत्पादन आहे त्यामध्ये आम्ही आता आणखीनच एक नाविन्यपूर्ण अशी भर घातलेली आहे, जी की स्वस्त आणि मस्त या प्रकारच्या बँगल्समध्ये आम्ही आता 35 डिझाईन या ठिकाणी निर्माण केलेले आहेत आणि त्याचं प्रसारण म्हणजेच लॉन्चिंग या ठिकाणी या उपस्थित महिलांच्या हस्ते आम्ही आज या ठिकाणी करत आहोत.
अशोक काका उदावंत यांच्या दालनाला एक वेळ भेट देऊन महिलांनी या बांगड्या खरेदी कराव्यात असं आवाहन वरपेताई यांनी केलंय.
आज आम्ही सगळ्या महिला एअर ज्वेलर्स म्हणजेच उदावंत काका ज्वेलर्स ह्यांच्या दुकानात आलेलो आहे. आज काकांनी महिलांसाठी एक सुंदरसं बांगड्या लॉन्च केलेल्या आहे. हे स्वतःचं काकांचं प्रोडक्ट आहे आणि ह्या प्रॉडक्ट मागे इतक्या सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत काकांकडे. आज जवळजवळ 23-24 डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये. आणि महिलांसाठी हे खास एक म्हणजे आपण घरगुती एक व्यवसाय पण करू शकतो. हे तुम्हाला होलसेलमध्ये पण ह्या मिळणार आहेत आणि बांगड्या पण खूप छान आहे, म्हणजे सोन्यालाही त्या मागे पाडतील आणि सोन्यासारखीच डिझाईन आहे. 1 ग्रॅमच्या स्वरूपात या आहेत बांगड्या. तर बांगड्यांचं मला एक विशेष तुम्हाला सांगायचं असं आहे की बांगड्या जे आपण घालतो म्हणजे लेडीजच्या हातात असतात, तर आपल्या घरात जर महिला घरात आहे, आपल्या घरात आई आहे, आजी आहे, जेव्हा त्यांच्या बांगड्या वाजतात ना तेव्हा कळतं का घरात हा कोणीतरी बाई आहे. आणि घरातल्यांना कोणी एखादा आजारी माणूस असलं घरात पडलेलं, पण त्या बांगड्या वाजल्या की त्याला पण वाटतं, लहान मुलांना झोळीमध्ये सुद्धा वाटतं का आपली आई आपल्या बाजूला आहे का का तिच्या बांगड्या वाजतात. तर अन्याय आणि आपण ज्या बांगड्या घालतो, ज्या हातात कंगन घालतो, त्याच कंगनाने त्याच हाताने अन्यायाविरुद्ध आपण लढायचं आहे आणि अन्याय सहन करायचा नाही. आणि ह्याच कंगनाने त्याच हाताने आपण तलवार उभी करायची अन्यायाविरुद्ध. तर सगळ्या महिलांचा एकदा तुम्ही काका शूट घ्या. सगळ्या महिला आज खूप काकांच्या दालनात येऊन म्हणजे काकांना एक काकांच्या पाठीशी आम्ही सगळे उभं आहोत आणि सगळ्यांनी या काकांच्या दुकानात येऊन एक छान भेट द्यावी आणि ह्या बांगड्यांचा एक बांगड्यांसाठी आज आपण यावं इथं खरेदी करावं. होलसेल रेटमध्ये ह्या बांगड्या आपण घरात ठेवून आपण विकू शकतो किंवा एखादं पार्लर आहे आपलं, आपलं कसलं शॉप आहे, तर आपण ह्या नेऊन ह्या आपण बिझनेस पण करू शकतो. आपल्याला दोन पैसेही आपल्याला घरात महिलांसाठी लागतात आणि आपण काही बिझनेस पण करू शकतो ह्याच्यामध्ये.
या कार्यक्रमासाठी तालुक्यातील आणि शहरातील महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.